काल झालेल्या MPSC परीक्षेमध्ये दोन तरुणी उत्तीर्ण झालेले आहेत, त्या बहिणी बहिणी आहेत आणि सोलापूरच्या गवळी वस्ती भागा परिसरामध्ये त्या राहत असून त्यांचं एकंदरीत परिस्थिती बघितली तरी या ठिकाणी त्यांचे वडील हे रिक्षा मेकॅनिक होते आणि एकदम छोट्या घरामध्ये त्यांनी अभ्यास करून मागच्या 5-6 वर्षापासून अभ्यास करून हे सगळं साध्य करून दाखवलेलं आहे. म्हणजे जे लोकांना सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात ते मुलं मात्र वेगवेगळ्या गोष्टीच्या अडचणी सांगत कुठेतरी अशा स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहतात. मात्र या दोन्ही भगिनींनी या ठिकाणी मजल मारलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय एकंदरीत भावना त्याची.
खूप आनंद वाटतो आहे, कारण 5-6 वर्षाचा आमचा स्ट्रगल आहे. आम्ही प्रिलियम द्यायचो, मेन्सला जायचो, पण मेन्सला गेल्यानंतर थोडंसं ओपनमध्ये असल्यामुळं पॉईंट पॉईंटनी मेन्स जायची, परत रिटर्न प्रिलियम द्यायला लागायची. काही वेळेस आम्ही खचायचो, पण माझ्या घरच्यांनी म्हणजे आम्ही खचल्यानंतर कधी आम्हाला असं जाणवून नाही दिलं की आता बास किंवा थांबलं पाहिजे. त्यांनी मेंटली आणि इकॉनॉमिकली खूप सपोर्ट करून आम्हाला परत परत पहिल्यासारखं उभं राहण्यासाठी म्हणजे आम्हाला ते बळ द्यायचे आणि तिथून परत आम्ही प्रिलियम द्यायचो, मेन्स द्यायचो. पण एकंदरीतच एवढ्या दिवसाच्या कष्टाला काल फळ मिळालं आणि आम्ही 2023च्या कंबाईनमध्ये मला महसूल सहाय्यकची पोस्ट मिळाली. तर आता घरी पण आणि नातेवाईकांकडून पण सगळ्या आनंदाचं वातावरण आहे.
दिवसातून किती वेळ अभ्यास करत होता आणि मदत एकमेकींची कशी होत होती?
आम्ही दिवसातून 6 ते 7 तास स्टडी करायचो. मी आणि माझी छोटी बहीण आम्ही दोघी मिळूनच दोघींनी MPSC करायला सुरुवात केली. आम्ही म्हणजे काही अडलं वगैरे असेल तर आम्ही बहिणी कमी आणि मैत्रिणी जास्त असं राहिलो आणि दोघी सोबत असल्यामुळे आम्हाला एकमेकींना कुठले डाऊट असतील किंवा काय असेल तर ते आम्ही एकमेकींना सॉल्व करण्यासाठी हेल्प करायचो आणि एकंदरीत त्याचा आम्हाला फायदा झाला आणि मला आणि माझ्या बहिणीला दोघींना पण काल आलेल्या रिझल्टमध्ये MPSCची पोस्ट मिळाली.
सगळे मुलं तरुण तरुणी पुण्याकडे वळतात, लायब्ररी लावतात, तिकडं म्हणजे राहतात वगैरे, आणि तुम्ही हे सोलापुरात राहून शक्य करून दाखवलं. काय
असं काही नाही आहे की पुण्यातच जायला पाहिजे. जर आपल्याला फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजली, it means की जर तुम्हाला एक्झामचं पॅटर्न समजलं आणि सिलेबस समजला तर तुम्ही कुठूनही स्टडी करू शकता. असं नाही की पुण्यालाच जायला पाहिजे आणि तिथं राहूनच कंटिन्यू पोस्ट मिळेस्तोपर्यंत स्टडी केला पाहिजे, असं काही नाही. फक्त बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आपण क्लास करू शकतो. क्लास केलं की ते हेल्पफुल होतात. पण असं पण नाही आहे की क्लास झालेच पाहिजे आणि आपण पुण्यातच राहून लायब्ररी जॉईन करून अभ्यास केला पाहिजे, असं काही नाही आहे. कोरोनाच्या फेजमध्ये आम्ही एक सिंगल रूम घेतली होती आणि त्या रूममध्येच आम्ही दोघींनी कोरोनामध्ये स्टडी केला. ना कोणती लायब्ररी होती, ना कोणती असं स्पेसिफिक असं कुठलीही जास्त ॲम्युनिटीज नव्हत्या. जे काही होतं त्यामध्ये फक्त आम्ही व्यवस्थित कन्सिस्टन्सी ठेवली आणि मन लावून अभ्यास केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला एवढंच म्हणायचं आहे की पुणे वगैरे अशा ठिकाणी काही जायची गरज नाही आहे. जर तुम्हाला सिलेबस समजला, एक्झामचं पॅटर्न समजलं आणि प्रॉपर तुम्ही कन्सेप्ट क्लिअर केला तर आरामात ही एक्झाम क्रॅक होऊ शकते.
आज तुमचं यशानंतर काही नातेवाईकांचे फोन वगैरे येत असतील काय लोक?
हो, येत आहेत. आजपर्यंत ते म्हणायचे किती दिवस करणार, किती दिवस करणार, पण काल जाऊन कुठंतरी ते थांबलं, त्यांना पण समजलं हे करत होत्या, ते काल जाऊन सक्सेस झालं.
तुम्ही रिक्षा मेकॅनिक आणि आजचा हा प्रवास काय वाटतं एकंदरीत यश बघून?
आनंदाचा दिवस आजचा, हा दिवस आनंदाचा वाटतो.
आनंदाचं वाटतंय. काय काय कष्ट होते याच्या मागचे तुमचे किती?
कष्ट म्हणजे काय, मुली शिकत होत्या, फक्त एकच इच्छा ठेवली होती की जे काय मागतील ते कुठूनही काही करून आणून द्यायचं आणि ते पुरवायचं.
काय म्हणजे मुली शिकत असताना जास्त दिवस शिकतायत असं काय लोकांना?
हो ना, पुष्कळ जण म्हणत होते, अरे कसं रे एवढ्या दिवस तू थांबलाय, पोरी मोठ्या झालेत, बघतो का नाही? मी म्हणणार बघायचं आहे, शिक्षण झाल्याशिवाय बघत नाही मी. ज्या दिवशी माझ्या पोरी सिलेक्शन होतील त्या दिवशी पुढचा मी विचार करेन.
एकंदरीत आजचं म्हणजे तुम्हाला काय कधी वाटलं का बाबा आपली परिस्थिती आपल्या मुलींनी तरी नाव कमावं असं त्याच्या?
हो, तेवढ्यासाठीच मी केलं आहे. माझ्या मुलींनी काहीतरी करून दाखवावं. आजपर्यंत माझ्या मागेही कोणी केलं नव्हतं आणि पुढेही कोणी नव्हतं. सगळे शिक्षण वगैरे कोण शिकलेलं नव्हते घरात. त्यामुळे ते मी ठरवलं की जे मागेल ते द्यायचं आणि करा म्हणून सपोर्ट करायचं.
मुली करताना कधी येऊन तुम्ही म्हटले का बाबा आज कमी अभ्यास केलाय, जास्त वेळ बसा?
नाही, कधीही नाही, कधीही नाही. फक्त त्यांच्या मनाने, त्यांच्या मनाविरुद्ध कुठलेही केले नाही. बसले बसा, उठले उठा, पण तुमचं तुम्ही कॉन्स्टंट करा.
या सरोजिनी आणि यांच्या आई देखील आहेत. काय भावना आहेत काकू एकंदरीत आजच्या?
आनंद आहे. परिस्थिती नसताना आम्ही एवढं शिकवलं हेच मला वाईट वाटतं.
आज अधिकारी झालेले आहेत मुली.
मला काही जास्त बोलता येत नाही.
तर हे होते कुटुंबीय काकू भावनिक झालेले आहेत. या ठिकाणी एकंदरीत परिस्थितीवर मात करता येते, मात्र इच्छाशक्ती असायला हवी, या अशा भावना या दोन्ही भगिनींनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.